आज आम्ही फार्मागुडी फार्मगुडी वेलगा आसा रुपेश नाईक हा हो पारंपारीक धंदो तुम्ही पळतात हा गोरव जी हो तांचो आतांचो धंदो तर हे तांचो केटेल्यांचा पारंपारीक हो धंदो बापायचो पारंपारिक धंदो ताणें न तो आनीक वेवसाय ताजे आसा पण बापायन जो सुरवातीक ताजो पारंपारिक जो धंदा ताणें ताणे पद्दतीन पद्धतीन ना आणि तो धंदो बापायचो लहान प्रमाणात आशिल्लो पण ताणेन तो आज मोठ्या प्रमाणात बरीचशीं असा आसा साधारणशी म्हाका दिसता चाळीस पन्नास गोरवां आसतलीं आणि भोवतेक सगळीं गोरवां जीं पळय असतात ती दूध दिवपी आसा आणि अशा ह्या हातून आणि सुंदर अशा हो ताज जो गोठो असा गोरवांचो गोठो जो पळय आसा जो जो तो एक सुंदर अशा जाग्याचेर पण तुम्ही पळला ने निसर्गरम्य हो जागो आणि हांगा खंयच्याच प्रकारचे पोल्युशन आणि कांयच ना आणि व्यवस्थित रितीन आसा असा पळय पळ सगळीकडे झाडां हिरवळ जाय तशी गोरवांक हे नॅचरल थंय हांगा मेळूंक शकता अशा हातून हो उमेशाचो पारंपारीक हो धंदो आज ताज्या बरोबर ताजी बायल ताजी भुरगीं ताजी फॅमिली वावुरतात आणि पळोवंक वचत जाल्यार गोवा डेरीकडे ताजे इतकं नातें झाले आसा आज तो म्हाका दिसता भोवतेक सगळ्या परस चड गोवा डेरी तो आपल्या या आपलो ज्या दूद दूध दिसता गोवा डेरीक घालता आणि ह्या गोरवांची राखण करप तितकेच कठीण असा गोवा डेरीच्या ताका पूर्ण सहकार्य मेळटा गोवा डेरीच्या ताका सहकार्य मेळटा आणि ताजो धंदो वाडत वता गोरवची जतन घेवप काळजी घेव तांचे हेल्थ सांबाळप हे खूब कठीण काम आणि हे सगळे कठीण काम तो सोंप्या रितीन करतात आणि बरोबर ताजी ता फॅमिली तर आम्ही त्या प्रत्यक्षात ताकच भेटून ताजेकडे भासाभास करूया तुमचं फॅमिलीचा तुमचा पूर्ण सपोर्ट असता स्पेशली तुमची मिसेस जी असा ती काम करता आणि काम करून सुद्धा ती व्यवसायात लक्ष घालता आता हा पळले की तिजो गोरवाकडे जो, जो पास लागचा संबंध म्हाका दिसता आणि कॅर बरें घेता आनी कामूय बरें करता सो तुका कशी कितें आवड जाली ह्या हातून योपली सांगपाचें म्हटल्यार हो म्हाका गोरवांच्या बद्दल कांयच आयडिया नाशिली किंवा आम्ही हा मया गोरवां साडीतल्या कांय असा आनी गोरवांश म्हाका सदांच सांगतालो आमचे कडेन अशीं गोरवां आशिल्लीं डॅडी असो गोरवांचें दूद काडून म्हणजे म्हशींचें दूद काडून ज्यूट सप्लाय आम्ही लहान असताना कसे त्याच्या बेनिसात कशें स्कुलाक कशें कसे फुडार अशें आमकां म्हाका रुपये सदांच सा सांगत आसतालो आणि तेज्या मनान खूप फावटी असा विचार येतालो आम्ही डॅडीन जशें स्टार्ट केल्लें तशेंच आम्ही बीन केन्ना तरी म्हाका गोरवांचो खूप आवड आसा आणि एवरी इयर असं जाता की तो गोरवांक पेंड व्हरून तो घाल सारकें गावांत व्हरून तो तो पेंड घालतालो असलं बायलो म्हणजे असे सहज ह्या कामात येणार सेल्फ हेल्प ग्रुप असा त्यांचे आणि ग्रूप असा आणि ते काम करता का आणि पण हे जे काम असा आहे मात वेगळ्या पद्धतीचे काम असा टफ काम असा कारण हे त्यांची केअर घेऊ त्यांचे दूध हे खूपशे जे असे ते खूप कठीण असा सो तुम्हाला कशी उमेद झाली हातून हे काम करण्याची उमेद म्हटल्या गोरवांची खूप अशी लागली सांग केले लावून दिली गोरवाबद्दल त्यांची ही जी गाय असा ही ककिला ही गाय पहिली ही गाय आयली जमिनी आणि ही जी गाय आली आहे हिचे नाव केळबी आोरवांचे जे नाव दंच्या सगळ्यांच्या देवीच्या नावांचे त्यांना सगळ्यांना नावं दिली असते केळबाय लक्ष्मी महामाया लयराई

अपय कामा फाटल्यान धांवता घरूय सांबाळटा चूल आनी मूल अशें म्हणटात कामूय करता कामी पूण हेच्या हितून तेंच्यांनी बीन एक आपल्या घोवाक बीन हातभार लावपा खातीर कितें तरी एक धाकटीशी स्वता पुरतें जायना ते तें दुदाचो वेवसाय सुरू करपाचो पूण आतां हो वेवसाय सुरू करता जाल्यार तुजे कडेन जागा पयली जाय सो त्या दृश्टीकोनांतल्यान तुमी कशें कितें हें केलें तुमी कशें मॅनेज केलो हो येदो व्हडलो जागो कसो मॅनेज केलो तुमी जागा अवेलेबल आशिल्ली आनी आमच्या घरा कडे म्हणजे वेलिंग ज्या गावान आमची एक पयलींचो गोटो आशिल्लो मागीर थंयसर आमकां इतली गोरवां पोसप आमकां पॉसिबल जायनाशिल्लें सो ही जी गांवान फर्मागुडी जी एरिया आसा ह्या हितून आमकां इजिली आमकां फोर्डर इजिली अवेलेबल जाता आमकां ते सीओ फोर आमी आसा ते फोर्डर जे आसा पळय ते आमी अवेलेबल करून घेतात ही जागा तुमी विकत घेतली ही आमची जागा स्वताची सो so, ही जागा तुम्ही घेतल्या कोणाकडल्यानं कोणाकडल्यान घेतल्या आणि त्या हे करता सो हे आता पण जे आता पावसान ग्रास येता ही हा फायदा जाता ग्रासून फायदो जाता म्हणजे आता तो पावस स्टार्ट जाल्लो आसा जुलै म्हणजे आणि पंदरा दिसांनी हे सगळेकडे तण वाटत म्हणजे हे तण आम रोवचे पडणारे घालचे पडणार तसे तण ते सायडीन रोय पण हे तणचा फायदा जाता म्हणजे हे तण आम्ही दोन टाईम काढून रोवून घालूंक शकता आणि भायर ती भोंवता म्हणजे ती मागा भायर सोडटले पाऊस कमी ती सुशेगाद खाऊन ती मागीर त्यांचे जाय तसे पॉट भरून घेतात म्हणजे आमक फायदो असा सो एकंदरीत आता तू किती सांगू शकता ह्या ओवरऑल तुझ्या धंद्या संदर्भात आता तू किती हो धंदो कंटिन्युएशन दवरतलो काय आता पण तू एक एज्युकेटेड मनीस तुझे आणखी धंदे असा पण तरी असताना तू हो धंदो घेऊन बसला आणि तो हाजे कंटिन्यू हो धंदा हा चालूच दवरतलो म्हणजे हा मागेल एक चलो असं तेका सुद्धा सांगता की फाल्या सकाळी माझ्या जेव्हा जायना तू कितकं शिकलो सुद्धा जे तुम्ही हो धंदो बंद करतो नाही आणि माझे तरी स्वप्न असा कारण ते मधी लागून गोठ्यात हाडटा म्हणजे जाय बाबा कितें म्हणजे जें म्हाका बाबान शिकयल्लें तेंच हांव तेका दाखवून देतात आणि ह्या धंद्या हितून आम्ही म्हणजे एक फॅमिली असा म्हणजे ह्या घरा कडली फॅमिली म्हणजे एक आमचे ते सोर्स ऑफ इनकम जावन आम्ही तेजेर घर चलयता म्हणजे ह्याच धंद्यान आमी बरे घर तुका सुरवातीक कितले दूध मेळटालें सुरवातीक आमचे आशिले एकशें वीस एकशें तीस लिटर आज ते खंय पावलां म्हणजे आज ते तसे असा एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस ग्राफ वाढत ग्राफ ना तुझा ग्राफ ना आणि गोरवां जी पण गोरवांची संख्या कमी झाल्या काय वाढल्या गोरवांची संख्या वाढता म्हणजे आम्ही जर गायो भिजल आणि मशी पाडकां त्यांची आसता हा जर बरी कुयदा करीत जाल्यार ते आमचे तीच फुडें गाय तयार जाता आणि त्यांची मशीनची जे रेडका वाढतात मसूण तयार सो मेन्टेन्सा कितलो लोक असा मेंटेनन्स मेन्टेन्सा माझ्याकडे दोन भरगे असा आणि तिथून आम्ही अख्खी फेमिली ही ओवरऑल oh, धंदा एकंदरीत बरो एकंदरीत धंदा बरं आमचे रुपेश नाईक तुम्ही तांचो तांचं गायेकडे म्हणजे जी ताणी गोरव पोसल्या त्यांचेकडे ताज कितचं हे असा पार ता इवन तांची देखभाल करत तितली इजी नाही तो तांची सकाळ तांची देखभाल करतात आणि अशा हो धंद्याची ताजी वाढ जायत असा बाबा उमेश म्हाका सांगत तुम्ही ह्या धंद्यान यपा फाटल्यान कसे पावले म्हणजे आम्ही म्हणजे माझा आज्याचा म्हणजे माझा बापायचं बापू हे धंदो स्टार्ट केला त्याच्या फाटल्यान माझ्या बापायन हा धंदो सांभाळलं त्याच्या फाटल्यान की खूप जण भुरगे ह्या धंद्यान योपास सोदिना पण हा एक विचार केला की एक बापाचा तो ल्हान प्रमाणात आसलो पण तो कसो वयर म्हणजे आम्ही जर सगळ्यांनी तो धंदे पारंपारीक धंदे बंद पडले जाल्यार खूप प्रॉब्लेम जाता कारण गोयात लोकांक दूध भायले दूद हाडून हाडून गोवाटेक सुद्धा दूध खूप शॉर्टेज पडटा कारण आमच्या सारकेले जर यंग जर असल्या धंद्यानी जाल्यार आम्ही आमचे गोयचे स्वतःचे दूध एक लोकांक एक गोवाटेचे फ्रेश दूध पिवपाक मेळ हो उद्देश करून हांवें चितले की बापायचो धंदा आसा तो बंद करपाचो ना त्याच्या नंतर हांवें स्टार्टींग एक दोनूच गायो हाडल्यो बापायच्यो फक्त म्हशी आशिल्ल्यो म्हणजे बापाने गायांचा धंदा करणार कारण त्यांना बा म्हणजे गाय आणि घरचे म्हणून बापायकडे चल नाशिले त्या बापूय बापू पोस्टान पोस्टां कामं पोस्टमॅन म्हणून म्हणजे पोस्टां कामा वचून तो धंदो सांभाळतो हांवें चितलं की बापायचा धंदो फुडें वरतलो म्हणून फुडें सरलो आणि पहिली दोन गायो हाडल्यो तिथून नाही पण मला सांग तुम्ही एज्युकेटेड मनीस आणि ह्या गोरवांच्या धंद्यान म्हणजे तुमकां कित्याक म्हणजे इंटरेस्ट धंदो खंय तरी आम्ही करता पळोवन दुसऱ्यान होच उद्देश आशिल्लो कारण म्हाका हो धंदो करतना कडेन दुसरोय धंदा असा ही म्हाजो स्वताचो ट्रान्सपोर्ट बिजनेस पण त्याबरोबर म्हाजी मिसेसूय आसा ही गोवा डेन गोवा डेन काम करता कुठे कोण कॉलिटीन असता सुरवात तुझी कशी झाली ह्या धंद्या कशी सुरवात केली म्हणजे स्टार्टींग हाय दोन गायो हाडल्यो कळ्ळें पण ह्या दंद लॉस ना कारण म्हाजो तरी एक्सपिरियन्स की गोठ्यान काम करून एक कसला मनशाख रोग शकना एक तुजी जबाबदारी आसता की सकाळी चारांक सुमार उठप गाय गायच्या गायेची सगळी सोय करप तेजें दूध काडप ते दूध काडून जालें की सोसायटी बरे पावप म्हणजे तुका एक जबाबदारी पडलेली परत दीसभर पर, दोन ना येवप आणि सांजचें परत दूध काडप सांचे सांजचें परत सोसा सोसयटीत दूर घालप याच्या हातून म्हणजे हांव तितून तिथून बिजी बी, उरता होता ते त्या कारणा लागून एक तुजो एक टेबल बसता म्हणजे तू कितें काम करू शकता आनी मेन म्हटल्या एक उमेद आता पण हे तू धंदो आसतना तू डेरीच्या संदर्भात तुवें कसं कितें विचार केलो गोवा डेरीत घालतो म्हणजे काय आणि गावांनी घालू येत असं गावात हॉटेलांना आणि गोवा डेरीच्या संदर्भात कसं कितें विचार गोवा डेरीक घालपाचें हित म्हणजे कारण आता आमच्याकडे डेरीक दूध कमी कमी जाईत लागून एक विचार केला की आम्ही हो धंदो वाडयलो आणि जर गोवा जाल्यार खंय तरी गोवा गोवाडेरीचे सुरळीत चलतलें कारण जे भायलें दूद हाडून डेरी सेल करतात तें बंद तर सगळे एक यंग सगळे यंगस्टरांनी आम्ही चितले की ह्या धंद्याने वेचे कारण लोक फक्त एक सरकारी नोकरी फाटल्यान धावता ते धावचे न्ही कारण एक स्टार्टिंग हा म्हणता जात एक दोन गाय हाडून जरी स्टार्ट केलो जर आपण परवडटा ह्या धंद्यान तसे लॉस कांय ना जर तूं स्वतः दूध जर गांवांत जर आप आमी आमची थोडी तशी सप्लाय आसा की सो व्यवसाय आसतना गोरवां भरपूर आशिल्ल्या कारणान तांची देखभाल जाय आणि त्या दृष्टिकोनातल्यान दोतोरांची गरज असता कारण ना कितें प्रोब्लेम्स असतात त्या दृष्टिकोनातल्यान तुमकां डेरीच्या दोतरांचं तो तुम्ही कशे स कार्य घेतात डेरीचे दोतोर म्हणजे आमकां मेन म्हणजे चोवीस तास सर्वीस दिला आणि तेंचे मेडिसिनू टाइम टू टायम मेळटा कारण आयज दोतोर असा म्हणून तरी तुमकां तु दिसता आसतलें की ह्या ही जी गोरवां असतात ही आमच्याच गोट्यान जन्मा ही आता वडली जाता म्हणजे आणि जर एक अठरा महिने झाले ही गोरवां गावा वचन या हीच आमचे फुडल फ्युचर म्हणतात तसं काय नाही कारण डॉक्टर टाईम टू टाईम येले डॉक्टरांना टाईम टू टाईम मेडिसिन मेळी म्हणजे एक एकदा आम्हाला असं प्रॉब्लम जाता जे गाय बीन भिता त्यांना रातचं प्रॉब्लेम क्रिएट जाता रातचे दां तिनां गाय खंयच्या टायमार देतली सांगून येणार नाही पण गोवा डे म्हणजे गुवाहाटी जे डॉक्टर आसा हे रातचे तिनांक चारांक फोन रिसीव करता बरोबर रातचे योन ते टाईम टू टाईम आमकां मेडिसीन दिवन तेजो ट्रीटमेंट करता तसेच दुसरे दिसा फॉलोअप घेवन परत डॉक्टर येवन फॉलोअप घेता म्हणजे गोवा डॉक्टरांचे घेण्या घेण्यासारखे की गोवा टेजर सर्विस बरी आसा म्हणून धंदो इतको पर्यंत आम्ही वाडोवंक शकले पण कडेन तुमकां जी मेडिसनं ती अवलेबल बरे सगळी अवेलेबल आसा असा बयोमिस्टेक जर खंयचे अवेलेबल ना ते स्वतः तरी सोडून एक बितीन एक दोन आमकां मॅडिसीन हाडून पावतात तुमकां त्या कसो कसं सपोर्ट मेळटा बिजनेस वाढोवपाच्या दृष्टीकोनाचे खूप हे असतं की तुला बिझनेस कसो वाढवतो त्यांचं कॅम्प असतं मागीर तुझे कशे म्हणजे तुम्ही फीड कशी घालपाची ते असतं <coughs> आणि आम्ही हे दोतोराचे सल्ले घेऊनच अशे म्हणजे जो ओपन आम्ही जर भोंवपाचो हे केला ओपन स्पेस तो तेंच्या हेजेरूच करून दवरलेलो आसा ऑफिसरांचो बरो प्रतिसाद मेळटा फक्त खावड जी पळय आसा न्ही ती तुम्ही डेरी कडल्यान घेता काय भायरली अशी घेतात कारण डेरीन घेत जाल्यार म्हाका तुमकां सवाय पडटा सो so, कशी खावड अव्हेलेबल आवड डेरीकडल्यान तो मात प्लांटचा प्रॉब्लेम असल्या कारणात खावड सध्या एनडीडी बीजी धाडा एनडीडी बीची थोडी घेतात आणि आम्ही तरेची घेतात माझा खावडी व्हडलो प्रॉब्लेम येना कारण तण आम्ही स्वतः रोयतात ते ताना घालतात तुम्ही येदे वडल्या म्हणजे बरं असो नॅचरल म्हणजे नॅचरल जर पळोवंक वचत जाल्यार नॅचरली जागो बरो असा आणि पोल्युशनच्या दृष्टीकोनातल्या लोक सदांच मारता पळय त्या दृष्टीकोनातल्या तुमची कशें आणि कसे तुमी निवळसाण म्हणजे आम्ही आमचा वॉटर पंप आमचे म्हाका दिसता मेक्झिमम आम्ही स फाटी तरी दिसातल्या गोठं धुता म्हणजे एक आमचा केळटेकर आसा तो हांगाच रावता हो कळंजे दिसभर आम्ही गोठं धुयत आसता दिसांतल्यान स फाटी हांवूय गोठ्यान येता म्हणजे असे नाळटेकर असा तेजेर आमी सोडलेले असतात कारण आम्ही स्वता येवन म्हणजे जेव्हा व धंद्याने आम्ही नवीन असे काय म्हणजे हा स्वतः बापा ते वांग, वांगडा धंदो सांभाळून त्या वांगडा राहून शिक्षण सुद्धा असेच केलं की बापाय वांगडा त्यांना आमची सप्लाय गोवाड्यारी चढ नाशिल्ली म्हणजे बापूय दूध काढतो आणि जेव्हा शाळेक वतालो म्हणजे शाळेक वतना ती बॉटल घरा घरांनी दवरून वचप स्कुलात वचप आणि येतना एमटी बॉटल घेऊन येतालो हा म्हणजे खबर आशिले म्हणजे बापाय वांगडा हो धंदो हो शिकलो ने आता जो नव्या टेक्निक म्हणजे दूध काढपास मशीन म्हणजे आता न्यू न्यू टेक्निक असा तुमच्या फेमिलीचे कसे हे मेळ सहकारी ह्या धंद्या फॅमिलीचं म्हणजे आवय हितून फुल सपोर्ट आसा तसेच बायलेचो सपोर्ट आसा म्हणजे इजी जायना म्हणजे आमची फुल फॅमिली ह्या धंद्यान असल्या कारणान आमकां भरपूर इजी जाता धंदा आणि म्हाका सांग पळय आता तरणाटे आम्ही पळयतात की ह्या धंद्यान येवपाक पळयनात सो त्या दृष्टीकोनं त्या तर हा मागता की तरणाट्यांनी फुडें येवन हो धंदो करचो कारण आज सगल्यांकूच सरकार आ, सरकारी नोकरी दिवपाक शकना पण सरकाराच्यो खूप योजना आर जर सब, सबसिडी म्हणनाका मागीर आमकां जे आम्ही सोसायटीक दूध घालता आमी, आमी शंबर रुपयाचे दूध घालतात आमकां चाळीस रुपये गव्हर्मेंट दिता अश्यो सबसिडी खूप असतात पूण आयचे भुरगे फक्त गव्हर्नमेंट जॉब करपाक तेज्याच फाटल्यान लागलेले म्हणजे सोदता म्हणजे कोण असले धंद्यान येवपाक सोदना त्यान धंदो कमी जायत गेला त्या सगळ्या कडेन मागता की